तणावाखाली होतं म्हणा ढवळून निघालं होतं म्हणा विशेषतः मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि मनोज जरांगे पाटील हा एक फाटका माणूस हजारो किंवा लाखो मराठा समाजाच्या लोकांना घेऊन मुंबईकडे जेव्हा निघाले तेव्हा नक्कीच ह्यातून मार्ग निघावा ज्या प्रश्नांसाठी लढा हा लढा सुरू आहे ते प्रश्न सुटावेत अशी सगळ्यांचीच राजकारणापलीकडे जाऊन ही भूमिका राहिली मराठा विषय असेल धनगरांचा विषय असेल त्यात आता ओबीसीचा विषयाला परत भूजबेळांनी काढलेला आहे पण मनोज जरांगे पाटील यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावर उपोषण सोडलं स्पष्ट व्हायचं आहे किंवा त्यांनी आंदोलन मागे घेतलं त्यांच्या आंदोलनातले दोन मुख्य विषय होते सगळे सोयरे आणि सरसकट हे सगळे सोयरे सरसकट कुणबी दाखले हे नक्की सरकारनं काढलेल्या आदेशानुसार मार्गी लागत आहे का हे ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळेल आमची एवढीच इच्छा आहे की सरकारनं आज आश्वासनं दिली आहेत किंवा अध्यादेश काढले आहेत किंवा मुख्यमंत्री गेलेले आहेत पण मनोज जरांगे पाटलांवर पुन्हा ह्याच प्रश्नासाठी आंदोलन करण्याची वेळ आणू नये किंवा मराठा समाजावरती वेळ येऊ नये शिवसेनेची भूमिका स्पष्ट या संदर्भात आहे आम्ही काही राजकारण करणार नाही आणि केलंही नाही पण मराठा समाजाला धनगर समाजाला हे आरक्षणाचा मुद्दा जो आहे हा संपला पाहिजे आणि इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका कायम आहे आणि राहील आणि अशा पद्धतीनं जर हा प्रश्न सुटला असेल तर आम्ही त्याचं स्वागत करतो आता सुद्धा आक्रमक आहे सगळे काही आक्षेप आहे आणि जर सरकार मराठ्यांच ऐकणार असेल तर आम्हाला प्रश्न असा आहे की शेवटी हा महाराष्ट्र आपण जाती पातीमध्ये किती फाडणार आहोत मुख्यमंत्र्यांनी जरांगीशी स्वतः जाऊन चर्चा करावी ही आमची भूमिका होती ती झालेली आहे ओबीसी समाजाचे सर्व नेते हे भारतीय जनता पक्षाबरोबर मंत्रिमंडळामध्येच आहेत हे सगळ्यात मोठे नेते सध्या जे आहेत ते छगन भुजबळ आहेत पाटलांना आव्हान देण्याचा प्रयत्न करत होते ते तर सरकारमध्ये आहेत भाजप बरोबर आहेत त्याच्यामुळे कोणताही संघर्ष न करता दोन्ही समाजांचे प्रश्न कॅबिनेटमध्ये सुटावेत काल प्रजासत्ताक दिवस होता आणि सगळीकडे भाषणाचा एकत्र सूर होता की रामराज्य देशात आलेलं आहे प्रत्येक मंत्री रामराज्याबाबत बोलत होता कधी दिल्ली मुंबई रामराज्य नसून रामराज्य आलं नसून रामांचं राज्य येताना दिसत ज्या प्रकारचं आम्ही चित्र बिहारमध्ये काल पाहत होतो ज्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रात आपण पाहिलेलं आहे की चोवीस तास आधी मुख्य प्रधानमंत्री अजित पवार प्रफुल पटेल यांच्या भ्रष्टाचारावरती हल्ला करतायत आणि चोवीस तासानंतर पलटी मारून त्याच पटेलांना आणि त्याच पवारांना आपल्या सरकारमध्ये घेतायत बिहारमध्ये नितीश कुमारांचं जे का राजकारण सुरू आहे नितीश कुमार यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे दरवाजे बंद आहेत ते हात जोडून आले तरी ते आम्ही त्यांना आमच्या पक्षाबरोबर घेणार नाही असं अमित शहा पाटण्यात जाऊन बोलत होते त्याच्यामुळे नक्की पलटी कोणी मारली नितीश कुमारांनी मारली की भाजपने मारली महाराष्ट्रात पलटी कोणी मारली भाजपने मारली आहे की अजित पवारांनी मारली हे महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये रामराज्य नसून पळटीरामांचं राज्य आलेलं आहे आणि हाच आपल्या लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका आहे रामराज्याची व्याख्या जरा समजून घेतली पाहिजे रामराज्य आलं आहे रामराज्य आलं असतं तर जलाांगी पाटलांना लाखो लोक घेऊन मुंबईवरती मोर्चा काढावा लागला नसता रामराज्य खरोखरच आलं असं असतं तर या महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये तीन हजारावर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नसत्या रामराज्य आलं असतं तर उत्तर प्रदेश आणि बिहारातून रोजगारासाठी दहा लाख तरुणांना इस्रायल मध्ये नोकरीला जावं लागलं नसतं संकट काळामध्ये जीव मुठीत धरून याला रामराज्य म्हणत नाही यांच्यापेक्षा रावणाचं राज्य अधिक उत्तम होतं होत लंकेच म्हटले ंदर्भात पलटीराम म्हटलं नाही याच्यावरती आम्ही फार चर्चा करणार नाही कारण हा प्रश्न सामंजस्याने सुटावा शेवटी हा महाराष्ट्र आहे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारचा तणाव जातीय धार्मिक सामाजिक असू नये महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे अशा प्रकारचं वातावरण या राज्यात कधीच घडलं नव्हतं पण हा जो आरक्षणाचा मुद्दा निर्माण झाला आहे महाराष्ट्रामध्ये तो सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आर्थिक आणि औद्योगिक या संदर्भातली जी धोरणं असायला पाहिजे महाराष्ट्रातला मुंबईतला संपूर्ण रोजगार बाहेर जातो हा रोजगारासंदर्भात विषय आहे पण याच्यावरती राज्याचे मुख्यमंत्री सरकार उपमुख्यमंत्री दोन्ही एका शब्दानेही बोलू शकले नाही ही कसली कोणाची भीती आहे महाराष्ट्र लुटला जातो आहे महाराष्ट्राचा उद्योग बाहेर जातो आहे महाराष्ट्राचा रोजगार पळवला जातो आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलत नाहीत इतर विषयांवर बोलता बोलतायत ते शिवसेनेवर बोलतायत आमच्यावर बोलतायत पण ज्या राज्याच्या प्रश्नांवर बोलायला हवं हो त्याच्यावर कुठे बोलतायत राऊत साहेब काल पुण्यामध्ये मवियाची आंदोलन होतं आणि त्यामुळे आंदोलन करत त्यावेळेस पुढारी चॅनलचे रिपोर्टर आहेत त्यांना पोलिसांकडून मारहाण झाली कॅमेरे हिसकवण्यात आले कॅमेरे तोडण्यात आहेत शासकीय पाठबळ असल्याशिवाय किंवा पोलीस खात्यामध्ये राजकीय भरती आणि बदल्या बढत्या असल्याशिवाय अशा प्रकारचं धाडस पोलीस करणार नाही पोलीस दल हे स्वतंत्र व निपक्ष असायला पाहिजे पण पोलीस दल सध्या या गेल्या पाच सहा वर्षामध्ये अडीच वर्षाचा काळ सोडला तर त्या पद्धतीने निपक्ष राहिलं नसून एका विचारांच्या लोकांना महत्वाच्या पदांवर ठेवलं जात आहे जर या राज्यातल्या प्रशासनातल्या प्रमुख लोकांना कुलगुरू पदावरील लोकांना बरं का अयोध्येत जाऊन आपल्या भावना व्यक्त कराव्या वाटतात हे धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी महाराष्ट्राचं लक्षण नाही त्यांना पेढे वाटावं असे वाटत त्यांना नाचावं असं वाटतं या सगळ्या घडामुळे आम्ही स्वतः प्रभू श्रीरामाच्या आंदोलनामध्ये आघाडीवर होतो पण शेवटी संयम हा रामाचा संयम हा पाळालाच हवा तर अशा प्रशासनामध्ये दुसरं काय होणार आदित्य ठाकरे यांनी आठ दिवसापूर्वीच सांगितलं की पत्रकारांनासुद्धा हल्ल्यांना तोंड द्यावं लागेल आणि पुण्यातच बोलले त्यांनी पुण्यातच पत्रकारांवर हल्ला झाला ठीक आहे सरकारच्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळत आहेत खास करून पत्रकारांसंदर्भात सामन्यावरती हे काही नवीन नव्हतं मात्र इतरही चॅनल्स असतील वृत्तपत्र असतील दबाव दबावतंत्र निर्माण केलं जातो लोकशाही असेल अशा प्रकारचं वृत्तपत्रांची गळचेपी ही नॉर्थ कोरिया उत्तर कोरियामध्ये असते किंग जॉंग नावाचा जो तिकडला प्रमुख आहे त्याच्या देशामध्ये अशा प्रकारची वृत्तपत्रांची गळचेपी चालते कारण तिथे हुकुमशाही तिथे वृत्तपत्र समाज माध्यम इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्याच्यावर पूर्णपणे बंदी आणि गळचिपी आहे अशा प्रकारचं वातावरण वा आपल्या देशामध्ये निर्माण झालं आणि त्याला आपण सगळे जबाबदार आहोत राहुल गांधीची आसामपासून यात्रा निघालेली आहे आसाममध्ये सुद्धा आपल्याला विरोध बघितला ठिकठिकाणी वेस्ट बेंगालमध्ये पण फारसं त्यांच्यासोबत म्हणजे इंडिया आघाडीत असणारे घटकही त्यांच्यासोबत येत नाही आहे का असं वेगळं पाडलं जात आहे राहुल गांधीला तरी राहुल गांधी थांबलेले नाही आसाममध्ये विरोध मणिपूर मणिपूरमध्ये सरकारने विरोध केला आसाममध्ये सरकार विरोध आहे तरी राहुल गांधीची भारत जोडो न्याय यात्रा थांबली आहे का नाही फाडू द्या ना पण शेवटी जनता त्या सामान्य जनता त्या यात्रेमध्ये सहभागी हो सरकारला मानणारे लोक पोस्टर फाडत असतील किंवा त्यांच्याबद्दल अडथळे आणत असतील पण राहुल गांधींना ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे देशभरात सामान्य जनतेचा लोकांचा तो पाहता दोन हजार चोवीसच्या च्या सार्वत्रिक निवडणुका या भाजपसाठी सोप्या राहिलेल्या नाही आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र असेल बिहार असेल अन्य राज्य असतील इतर पक्ष फोडून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत ममताची वेगळी आपसे लोक म्हणत आहेत की पंजाबमध्ये आम्ही इथे स्वतःच लढणार ममता बॅनर्जी आणि उद्धव ठाकरे यांची कालच चर्चा आहे आपच्या काही प्रमुख लोकांशी काल आमची मुंबईत चर्चा झाली ते दिल्लीतून आले नक्की काय चालते आम्हाला जास्त माहिती आहे पत्रकारांपेक्षा आप असेल किंवा ममता असतील या कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीतून बाहेर पडणार नाही दिल्लीमध्ये माझ्या माझी पूर्ण पक्की माहिती आहे दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचं निवडणुका एकत्र लढण्याबाबत एकमत झालेलं आहे दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये त्यांची चर्चा सुरू आहे पण पंजाबमधला तिढा असा आहे की पंजाबमध्ये बहुसंख्य खासदार दोन हजार एकोणीसला हे काँग्रेसचे निवडून आले आणि आता सरकार हे आपचं आहे जसं आम्ही म्हणतोय की आमच्या सिटिंग जागा आम्ही देणार नाही त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे हे प्रत्येक राज्यामध्ये होऊ शकतं पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी जरी स्वतंत्रपणे लढल्या तरी भविष्यात त्या धर्मनिरपेक्ष म्हणजे इंडिया आघाडी बरोबरच राहते याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही वंचित तुम्ही सकारात्मक बोलतात मात्र ते संजय राऊतांना काही माहित नाही असं सांगतात आणि आम्हाला कुठेही बोलवलेलं नाही अजूनपर्यंत निमंत्रण नाही असं बोलतात बघा असं आहे की वंचित बहुजन आघाडीशी माझी सातत्याने चर्चा सुरू आहे उद्धव ठाकरे यांच्यावरती त्यांचे त्यांचे प्रतिनिधी आम्हाला येऊन भेटतात आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो गरज पडली तर आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याशीही चर्चा करतो निमंत्रण नाही असं जर म्हणायचं असेल तर पंचवीस तारखेच्या बैठकीसंदर्भात त्यांना दिलेलं निमंत्रण हे समाज माध्यमांवर आहेच आपण पाहिलं असं तीन पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी त्यांच्या सहीचं एक पत्र निमंत्रण हे वंचित बहुजन आघाडीला दिलेलं आणि तीस तारखेच्या ता बैठकीला ते हजर राहतात असं त्यांनी सांगितलं आहे आणि मी त्या सगळ्या घटनेचा साक्षीदार आहे माझी सह्यतापत्रावर त्याच्यामुळे मला काही माहीत नाही यापेक्षा कोणी अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करू इच्छित आहे का या देशामध्ये असे अनेक पक्ष आहेत पण वंचित बहुजन आघाडी कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकर हे कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका कधीच घेणार नाही कारण डॉक्टर आंबेडकरांचं संविधान डॉक्टर आंबेडकरांचा लोकशाही संदर्भातल्या भूमिका राज्यघटना ज्या पद्धतीनं मोदी शहांचं सरकार रोज पायदळी तोडवतं मला असं वाटत नाही देशातला सुजाण नागरिक अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशी भूमिका घेईल आणि प्रकाश आंबेडकर हे स्वतः आंबेडकरांचे नातू आहेत आणि त्यांच्यावर संविधानाच्या रक्षणाची सगळ्यात जास्त जबाबदारी आहे असं आम्ही मानतो त्याच्यामुळे आपल्याला काँग्रेसची जिरवायची आहे की भाजपचा पराभव करायचा आहे हे ठरवायची वेळ या देशातला प्रत्येक राजकीय पक्षावर आलेला आहे काँग्रेसची नंतर जिरवता येईल आधी भाजपचा पराभव केला पाहिजे कळलं का चला थँक्यू